नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
या ठिकाणी दोन हजार पंचवीसची जी सार्वत्रिक नगर परिषदेची निवडणूक होत आहे, त्या निवडणुकीमध्ये सर्वच अकरा प्रभागातील बावीस तेवीस उमेदवार आणि अध्यक्षपदाचे उमेदवार हे या श्रीगोंदा शहरासाठी एक प्रकारचं जातीपाती सोडून विकासाचं विजन घेऊन पुढे जाणार आहेत. आणि या तेवीस नगरसेवक आणि अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, ज्यांनी आदरणीय या श्रीगोंदा तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी आणि सामाजिक कारकिर्दीसाठी आपलं आयुष्य पणाला लावलं, असे संतोष खेतमाळीस यांच्या पत्नी या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. आणि त्यांच्या पाठीमागं हे सर्व तेवीस उमेदवार एक खंबीरपणे या श्रीगोंदाचं शहराचं नेतृत्व करण्यासाठी सक्षम आहेत. आणि या श्रीगोंदा शहरातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि सर्वजण सुज्ञ आहेत. मला असं वाटतं की या मी इकडे बोलतोय, मला असं वाटतं की जे संकल्प आदरणीय बबनदादा पाचपुते आणि विक्रमसिंह पाचपुते यांनी केलेले आहेत ते तेवीस झिरोचे संकल्प शंभर टक्के पूर्ण होणार असं मला वाटतं. आणि मी माझं दोन मिनिटाचं संपवतो.
सुनील भाऊ, दोन शब्द.
वॉर्ड क्रमांक चार मधून ही नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी आज प्रचार रॅली निघालेली असताना वॉर्ड क्रमांक चार मधून अतिशय प्रचंड प्रकारची ही रॅली पाहून विरोधकांना घाम फुटलेला आहे. आणि अशाच प्रकारे सर्वजण उत्स्फूर्तपणे मतदान देखील भाजप या पक्षाला करून आपल्या वार्डाचा विकास, आपल्या शहराचा विकास करण्यासाठी प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी भाजपच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देऊन या शहराचा विकास करण्यासाठी आपण उत्सुक आहात. यासाठी आपल्या दारामध्ये आम्ही आलेलो आहोत. आपण सर्वजणांच्या आशीर्वादाने आम्ही आपल्यासाठी शहराचा विकास करण्यासाठी बांधील आहोत. तरी आपण सर्वांनी मिळून या पक्षाला, भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो. जय भीम.
माजी मंत्री तथा त्या तालुक्याचे नेते पाचपुते दादा, तसेच या तालुक्याचे आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंदा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चालू आहे. आज आम्ही प्रभाग क्रमांक चारमध्ये अध्यक्षपदासाठी सुनीताताई संतोष खेतमाळीस या भारतीय जनता पार्टीने दिलेले उमेदवार आहेत. तसेच पहिल्या जागेसाठी
चार सांगा, चार नंबर वार्ड.
प्रभाग क्रमांक चार मधून सौ वंदना संग्राम घोडके, तसेच अनुसूचित जातीमधून आणि पुरुष खुला वर्गामधून अंबादास बनशी आवटी हे उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. त्यांचा प्रचार सर्व आबालवृद्ध, बालक, महिला अतिशय उत्साहामध्ये हा प्रचार चालू आहे. निवडून येण्याची खात्री आम्हाला आलेलीच आहे, परंतु मी पुन्हा एकदा आपल्या सर्व फिरणाऱ्यांच्या
तुम्ही प्रचार चालवा.
तिन्ही नगराध्यक्षपदाचे अधिक खाली दोन्ही पण म्हणजे पॅनल टू पॅनल मतदान प्रत्येकाने करावं असं मी जाहीर आवाहन करतो. यानंतर गोरख तात्या.
चेअरमन बोला. सुनील भाऊ जवळ द्या, गोरख भाऊ बोला नंतर. बोल घ्या.